मोरगाव काकड येथील तीर्थक्षेत्र श्री निरंजन महाराज संस्थानवर एकोणवीस जानेवारीपासून मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी व तसेच त्यांच्यावर सुसंस्कार घडविण्यासाठी मोफत संगीत शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. शिबिराचे प्रशिक्षक व गुरुकुंज मोझरीचे मध्यवर्ती प्रतिनिधी आर आय शेख गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवीस हार्मोनियम वादक व पंचवीस तबला वादक मुले प्रशिक्षण घेत आहेत. शिबिरात मोरगाव काकड, राहीत, कानशिवणी इत्यादी गावाचे विद्यार्थी प्रशिक्षण घेत आहेत. शिबिरात दहा प्रकारचे अलंकार शिकवण्यात आले असून या परिसरात प्रथमच या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या असून शेखर मीत राजा अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी संगीताचे प्रात्यक्षिक करून दाखवले. तसेच शुभम धोत्रे व शुभम धामणकर यांनी विद्यार्थ्यांना संगीताच्या खोलवरील ज्ञानाचा अभ्यास दिला. सदर शिबिर श्री निरंजन महाराज संस्थानचे अध्यक्ष संजय महाराज काकड, गजानन इंगोले, शंकर अढाऊ, त्र्यंबक काकड, सुभाष काकड, श्रीकृष्ण अढाऊ, दीपक पवार, राजेश शेंडुकार तसेच मोरगाव येथील श्री गुरुदेव सेवा मंडळ व सर्व ग्रामसेवाधारी अथक परिश्रम घेत असून या सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभत आहे. संतोष गवई, Vidarbha news, Borgaon Manju.